नाशिकच्या तपोवन परिसरात कुंभमेळ्याच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या झाडांच्या कत्तलीचा मुद्दा आता चांगलाच गाजू लागलाय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेत प्रशासन आणि शासनावर तीव्र टीका केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तपोवन हा नाशिकचा धार्मिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय वारसा आहे आणि कुंभमेळ्याच्या नावाखाली या परिसराची अनावश्यकपणे कत्तल करून हानी केली जाते. कोणताही पर्यावरणीय प्रभाव अहवाल न घेता झाडे तोडण्याचा प्रयत्न हा कायद्याचाही भंग असल्याचा आरोप. विकासाच्या नावाखाली विध्वंस स्वीकार्य नाही. पर्यायी मार्ग आहेत, तांत्रिक उपाय आहेत, पण निसर्गाची कत्तल करून कुंभमेळ्याची तयारी करणे अमान्य आहे, असे उद्धव ठाकरे यांचे आरोप आहेत. नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांचे प्रत्युत्तर. तपोवन परिसरात मोठ्या प्रमाणावर कोणतेही वृक्षतोड होणारच नाही. साधुग्रामसाठी नियोजित भागात गेल्या 5 ते 7 वर्षात उगवलेली झाडे, झुडपांची झाडी छाटणी आणि अनियंत्रित वाढलेली वनस्पती यांचं व्यवस्थापन इतकंच काम सुरू आहे. आगामी कुंभमेळ्याच्या तयारीत नाशिककरांची नजर अधिकच खिळलेली आहे. तपोवन परिसरात झाडांची कत्तल करण्याचा निर्णय का घेण्यात आला आहे? नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी सांगितलेल्या पर्यावरणीय उपाययोजनांबाबत अधिक माहिती काय आहे, असे प्रश्न उपस्थित केले आहेत.
मात्र या कुंभमेळ्याच्या निमित्ताने साधुग्राम म्हणून जे काही होणार आहे, जे गेल्या वेळेला झालं असेल ते नेमकं कुठे झालं होतं याची सुद्धा माहिती आपण सहज मिळवू शकतो. पण या वेळेला तपोवन हे नष्ट करण्यात येणार आहे. आता तपोवन म्हणजे जिथे प्रभू श्री रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण हे काही काळ वास्तव्यास होते अशी एक आपली मान्यता आहे. म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ज्या काही मोजक्या जागा आपल्या देशात ओळखल्या जातात त्याच्यापैकी तपोवन ही जागा आहे. खरं म्हटलं तर इकडे आतापर्यंत काहीतरी एक श्रद्धेचं ठिकाण निर्माण करण्यात यायला पाहिजे होतं, कारण तिथे जवळपास 60 प्रकारची वेगवेगळ्या प्रजातीची झाडं आहेत, त्यातली अनेक ही औषधी वनस्पती आहेत. ही झाडं सगळीच काही शेकडो किंवा हजारो वर्षांची नाहीयेत, तर झाडं सुद्धा रिजनरेट होत असतात. म्हणजे जुनी झाडं जाऊन त्यांच्यापासून नवीन झाडांची उत्पत्ती होत असते. अशी अनेक वर्ष हे निसर्गाचं चक्र तिथे चालू आहे. थोडक्यामध्ये या तपोवनाने आपल्यापेक्षा जास्त कुंभमेळे अनुभवलेले असतील, पाहिलेले असतील. आणि मुख्य म्हणजे या तपोवनामध्ये जे काही साधुग्राम म्हणून करण्यात येणार आहे त्या साधुग्राम करण्याला आमचा विरोध नाहीये, पण तपोवनात करण्यात येणार आहे त्याला मात्र आक्षेप आमचा आहे. याचं कारण ही झाडं कापली जाणार आहेत. मग प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी तुम्ही तिकडे आता साधुग्रामसाठी ही झाडं कापणार, तिकडे साधूंची व्यवस्था करणार, पण त्याच्यानंतर काय करणार हा महत्वाचा प्रश्न आहे.
त्याच्यानंतर पुन्हा झाडं लावणार असाल तर मग गेल्या वेळेला जी जागा वापरली होती त्याच जागेमध्ये साधुग्राम का करत नाही आणि ही झाडं तोडणार? आणि गिरीश महाजन म्हणाले एक झाड कापलं तर 10 झाडं लावणार. तर एवढी जागा जिथे असेल मग तिकडेच जर जागा रिकामी असेल तर तिथेच साधुग्राम का नाही करत? म्हणजे आहे ते मारून टाकायचं आणि मारल्यानंतर पुन्हा तिकडे नव्याने झाडं लावू अशी एक लोणकडी थाप मारायची. हा हिंदुत्वाच्या नावाखाली चाललेला भ्रष्टाचार आहे. याचं कारण असं की आता कुंभमेळ्याचं जरी कारण देण्यात येत असलं तरी देखील माझ्या हातामध्ये एक अख्खे ते टेंडरची कॉपी चालेल, त्याचं पहिलं पान आहे की ज्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की तिथे नंतर कॉन्फरन्स हॉल, कन्व्हेन्शन हॉल वगैरे अशा काही गोष्टी नेमल्या जाणार, केल्या जाणार आहेत. म्हणजे हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरसाठी ही झाडं कापली जात आहेत आणि त्याला कोणी आक्षेप ठेवू नये म्हणून कुंभमेळ्याचं कारण दिलं जात आहे. याचा अर्थ असा की भाजपचं हिंदुत्व एक खोतांड आहे. काल परवाकडेच आपल्या माननीय पंतप्रधान यांनी अयोध्येच्या राम मंदिरावरती ती रामध्वजा वगैरे ती फडकवली, म्हणजे तिकडे जाऊन राम राम करायचं आणि नाशिकमध्ये मुंह में राम आणि बगल में अदानी असं यांचं काम आहे की का आहे की काय? कारण काही म्हणी आपल्याला बदलल्या पाहिजेत. मुंह में रामावर बगल में छुरी असं जे काय म्हणत होतो, आता रामाच्या नावाने ही जागा अदानी हा एक शब्द झालाय कॉन्ट्रॅक्टरचं प्रतीक म्हणून. म्हणजे ही जागा उद्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्यासाठी आत्ता कुंभमेळ्याचं कारण पुढे करून तुम्ही तिथली झाडं कापताय किंवा नष्ट करताय, हा सरळ सरळ तिथल्या जनतेचा आरोप आहे आणि त्याच्याशी मी सहमत आहे. तिथल्या जनतेचं कोणी
जेन्युइन सजेशन्स आहे, त्याची आम्ही काळजी घेतोय आणि जास्तीत जास्त वृक्ष लागवड आम्ही करू, जास्तीत जास्त वृक्षांना आम्ही वाचवू, आम्ही अननेसेसरी मोठे झाड काढणारच नाही तिथे. तर हा काही असा मोठा विषय येतच नाही.
यात उद्धव ठाकरे यांनी पण देखील म्हटलंय की जसं मुंबईमध्ये झाडे तोडल्या गेली आहेत तसंच नाशिकमध्ये देखील तोडली जात आहे आणि साधुग्राममधले जे जुने प्रजातीचे झाडं आहेत ते त्यांची देखील कत्तल केली जाणार.
जुन्या प्रजातीच्या एक पण झाडाचा काढण्याचा आमचा काहीही निर्णय नाही, आम्ही तसा करणार पण नाही. जे झाड मागचे सिंहस्थाला होते, त्याचे मागचे सिंहस्थाला होते, ते आता पुढचे सगळे सिंहस्थाला तिथेच उभं राहील, ही माझी गॅरंटी आहे.
त्याचबरोबर जे पर्यावरण प्रेमींनी आणि अनेक लोकांनी तुम्हाला एक पर्यायी जागा दिलेली आहे की तिथे सिंहस्थासाठी साधुग्राम उभारावा, नेमकी तिथे काय होऊ शकतं आहे किंवा त्या ठिकाणी करता येऊ शकतं?
जे पर्यायी जागा आता भरपूर लोकांनी आम्हाला सुचवली आहे, ती जागा जर तुम्ही आमच्या सिंहस्थाच्या प्लॅनमध्ये नियोजन पाहिला तर तिथे ऑलरेडी आम्ही होल्डिंग एरिया करतो भाविकांसाठी. एक जी नेहरू नगरची जागा आहे ती आपल्या नाशिक रोड रेल्वे स्टेशन जवळची जागा आहे. तर नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर जेवढे भाविक येणार त्यांच्यासाठी होल्डिंग एरिया, त्यांच्यासाठी ते ड्रॉप ऑफ एरिया असतील, तिथून ते पायी चालून येतील आपले घाटापर्यंत. तर त्यांच्या तिथे नियोजन आहे. आपले जे आता पोलीसचे कर्मचारी येतील लाखोची संख्येने आपले स्वच्छता कर्मचारी, डॉक्टर्स, पॅरामेडिकल स्टाफ, फायरचे कर्मचारी, आपले बसचे ड्रायव्हर्स, रेल्वेचे कर्मचारी, अशा करून 20-25 लाख कर्मचारी नाशिकमध्ये कुंभसाठी येणार आहेत त्यांचं नियोजन आम्ही मेरीमध्ये करतोय, त्यांचं नियोजन आम्ही नेहरू नगरमध्ये करतोय. मग जर तिथे आम्हाला साधुग्राम उभं करायचे असेल मग ह्या कर्मचाऱ्यांना कुठे ठेवायचे त्यांनी ते सुचवावे.
तुम्ही म्हण ठिकाणीच कुंभमेळा भरला जातो.
आपला आता साधुग्रामची जागा आहे ती 350 एकरमध्ये रिझर्वेशन टाकली आहे. ते कुठे टाकली आहे? ते तपोवनात टाकली आहे. ती जागा कोणाची आहे? ती खाजगी जागा आहे. ती कधीही फॉरेस्ट नव्हती, वन नव्हता तिथे, परंतु ते साधूंसाठी सुरुवातीपासून ती जागा ते वापरत होते. तर ही जी जागा आहे ही आपली गोदावरी काठीची जागा आहे. इथूनच आपला अमृत मिरवणूकचा जे मार्ग आहे ते सुरू होतो आणि तिथून गोदावरीची काठी काठीने आपण रामकुंडापर्यंत जातो. आता कुंभचं महत्व आहे ते गोदावरीशी निगडीत आहे. ते आपण गोदावरी माईला असं सोडू शकत नाही. कुंभ म्हणजे गोदावरी. तर म्हणून ही जी जागा आहे ही खूप महत्त्वाची आपली जागा आहे आणि मागे पण हीच जागा होती आणि याच्या पुढे पण हीच जागा सिंहस्थासाठी वापरलं जाईल.
ज्या साधुग्राम
पण झाडं मोठा झाड काढणार नाही, आम्ही फक्त झुडपे काढणार. जे विदेशी प्रजातीचे मागचे 5, 7, 8 वर्षात आलेले आहेत तेच झुडपे काढणार, दुसरा कुठलाही झाड आम्ही काही डिस्टर्ब करणार नाही.
लोकांना तुम्ही याबाबत काय आव्हान करू शकतात? कारण अनेक सोशल मीडियावरती त्या झाडांबद्दल बोललं जात आहे.
माझा जे एक लोकांना आव्हान आहे तो हाच आहे की त्यांनी पुढे येऊन आमची मदत करावी. ते मदत कसं करू शकतात? नाशिक महानगरपालिकेने कुंभची पार्श्वभूमीवर, हरित कुंभची पार्श्वभूमीवर हा ठरवला आहे की आम्ही 1 लाख झाडांची लागवड करणार यावर्षी. तर त्यांनी पुढे येऊन आम्हाला मदत करावी, ते लागवडीसाठी मदत करावी, हे जे आम्ही लागवड करतो त्याच्या संवर्धनसाठी मदत करावी आणि आपण हे जे झाडे आहेत ते त्यांना जगून दाखवणार पुढच्या 2-3 वर्षात, तर त्याच्यासाठी त्यांनी मदत करावी आणि नाशिकला हरित नाशिक करावा, तशीच मी त्यांच्याकडनं फक्त एक अपेक्षा करते.
ओके. सध्या वृक्षतोडीचा मुद्दा सध्या चर्चेला आला आहे. साधुग्राममधले जे वृक्ष आहेत ते तोडणार आहेत महापालिका यावर.
साधुग्राममधले जे वृक्ष आहे, जे झाडे आहे मोठे, ते आम्ही तोडत नाही. आम्ही 1800 झाडे तोडत नाही. आम्ही फक्त झुडपे विदेशी प्रजातीचे सुबाबुल, रेन ट्री, काशीप जे मागचे 5-7 वर्षात आलेले आहे, फक्त तिथेच आम्ही थोडी साफसफाई करून घेणार आहे. तेवढाच महानगरपालिकेचा आहे. आणि बाकी महानगरपालिकाने आता ठरवलं आहे की आम्ही 1 लाखपेक्षा जास्त झाडे लागवडी करणार. खूप मोठे मोठे झाड आम्ही शहराचे प्रत्येक ठिकाणी हे करणार, वृक्षारोपण करणार आणि त्याचं संरक्षण करणार आणि त्याला जगून दाखवणार आपण.
दुसरा विषय ते आहेत ते सुद्धा ह्या गोष्टींना विरोध करतायत. नेमकी काय?
त्याबाबत मी काय, आता सगळ्यांचा अधिकार आहे <laughs> विरोध करण्याचा, म्हणजे ते तर मी तर मला सांगितलंच, आम्ही फक्त आता सर्वे केला होता झाडांचा, 1800 झाडांचा. ते सर्वेपेक्षा जास्त काहीच नव्हतं. त्याच्यावर बांधकामने एक प्लॅन दिला आहे. तो प्लॅन जे आहे तो मागच्या सिंहस्थासारखाच आहे, जसा मागच्या सिंहस्थात आपण तिथे साधुग्राम उभारला होता. आपले जे 3 मुख्य आखाडे आहेत त्यांच्यासाठी मोठे मोठे खूप हजारो लाखो स्क्वेअर फीटमध्ये आम्ही